आली त्या बाजारात.
आता पण आलीस तर भाऊ मध्ये.
आजोबांनी गावठी कोंबडा आणला. गावठी कोंबडा ना खूप आवडतो आम्हाला. गावी गेलो की आजोबा
तू उभा आहे त्या
मी तर
घेऊन येतात
ह्याच्यात बघ.
हो, कुकू खाणार आज?
आमच्यासाठी.
कुकूची तयारी करते भाजी.
इकडे या.
पप्पांनी गावठी कोंबडा कापायला सुरुवात केली. आधी त्याला बाहेर काढलं. नव्याना बघतच होती.
आई बाय सोनू घाबरते. दीदी मोठी दीदी
नाही, मी
आणि गावठी कोंबडा कापलेला साफ करायला सुरुवात केली आणि इथे मामीने वड्याची तयारी केली. मस्त चुलीवरचे कोंबडी वडे होणार होते आज. आणि मामी आणि मम्मी दोघी मिळून बनवत होत्या. चुलीवरची वड्याची मजाच वेगळी असते.
निघाले आले रस्त्यात पण आले.
तो सुसू केला नाही खाली तू.
कळालं. आपण इथे चिमणे, कुठे चिमणी? ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ चिमण्या. हे बघ, उडाली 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 उडाली. हे बघ, उडाली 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 उडाली. ती बघ तिथे चिमणी. चिवताई चिवताई, ती बघ तिथे चिवताई आहे.
चिवताय चिवताय.
आले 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 इकडे येते की सांगते दे कशा घ्यायची पेटीत भरले.
हम्मा आहे ना हम्मा.
हो तिथे त्या खोलीत समोरच्या खोलीत समोरची खोली एकदम.
तेवढ्यात इथे एक हम्मा आली. नव्याला हम्मा दाखवत होती मी.
तुला नव्या पाहिजे? मासे पाहिजे? आजी साफ करते. मासे पाहिजेत काय?
चल ना.
झाले आम्ही साफ करून मासे.
नाही एवढ्यात होणार. किती झाले बघ. एवढ्यात होणार नाही.
काय करते नित्या? नित्या काय करते?
खाते.
काय खाते तू?
खाते आंबा,
हा.
काय काय?
आंबा खाते.
हा आंबा आहे, संत्रा आहे ना?
हा या.
संत्रा की मोसंबी?
मौसमी.
मोसंबी बोल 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 मोठ्याने बोल.
मोसंबी. तुला आवडते मोसंबी?
हा,
मग तू आज कुकू खाणार ना?
मला नाही आवडत.
कुकू आणि वडे.
हा, मी खाणार नाही, मी खाणार नाही. Bye bye, tata.
ते बघ, ते बघ, पंजोबा आले. पंजोबांना विचार कुठे गेलेलात पंजोबा?
मी माझ्या कपच्यात लावले.
एवढ्या उन्हातून कुठे गेलेलात पंजोबा? विचार विचार.
नाही बापी आणि त्यांना वेगळा द्या आई.
आले
नाही नाही भाऊंचा संपलाय ना तर मी लावते दोन दिवस तिथे कपच्या आहेत त्या.
दीदी, दीदी,
घे घे तो आपलाच आहे.
ना पंजोबांना हाय करूया आपण हा.
मग बायला दिलंय मी लावेन बाईच्या बाजूने.
ते बघ आले, ते बघ.
चल ना खायला दीदी.
चौकात पायावर पाय पडेल. पाय पडेल.
हे माझे आजोबा.
भाऊ आले पाणी द्या आई.
आंबा घेऊन आले.
आमचे पण चौकात. बस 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 बस, नाही पाण्याचा जास्त जास्त नको, बस.
त्याकडे होता मोठा कोंबडा.
होता.
त्यांनी आता ते आणला होता, म्हटलं तुमचं काय प्लॅनिंग आहे ते.
जेवणाचा बेत हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब
काय?
सोनू, तुझ्या बाजू आमचं पोरगी पिसाली ना, नंतर तो.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.